विठाला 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 विठाला. हो तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल. तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल.
तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल. तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल.
तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल. तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल.
कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल. तुला कळालं नाही पहिलं असं घोटाळा होईल.
अरे लगीन केलं थाटा माटानं इकून जाऊन बैल. कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल. तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल.
तुला कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल. कळालं नाही पहिलं असा घोटाळा होईल.
ओ अरे विपरीत अर्थ ऐकता कानी पुरुष गाभना स्त्रीचे चिंतनी. तिचे चिंतन करता करता ह्याला काय वाटायला लागलं, कलियुगात जन्मली ना राणी म्हणतो आणि सांग नेमका कोण आहे धनी. एवढा उशीर तिच्याबरोबर नाचला, तिच्याबरोबर लगीन केलं आणि आता म्हणतोय कुठलं तुझा कोण धनी आहे म्हणतोय तिला. काय गड्याला म्हणावं सांगा. आ विपरीतार्थ ऐकता कानी पुरुष गाभना स्त्रीचे चिंतनी. नवा लागे बाय नवा लागे बाय अन साठ पोरव्याला सांगू मी काय. एक ब्रह्मचारी कळी लावा मोठा अन साठ पोरव्याला पहा चोहटा. आमच्या तानाजी गाडग्यात कसं झालं माहिती का, लगीन केलं नवीन नवीन होता नाही, बायको गेली पंचमीच्या सणाला, ह्याला दमच निघेना. आई घरात एकटीच आहे. आईला म्हणलं आय कधी येते पंचमीच्या सणाला बायको? अरे बाबा सणाला गेले, सण झाल्यावर येते, तिला मुराळी पाठवा लागत असतो. नाही म्हणला तुला दिसत नाही, भाकरी करता येत नाही, त्या तवा तव्या पोळल तुला जळण घाला, डोळ्यात धूर जातो तुझ्या, तुला स्वयंपाक जमत नाही, तिला मी जाऊन घेऊन येतो म्हणला. आता सासरवाडी जवळ असल्या कारणानं पांडीतनं निघाला निघाला मधल्या वाटनं, कायारांच्या वाटनं. आणि जाताना काय झालं, आईनं सांगितलं होतं पहिल्यांदाच. आई म्हणली अरे बाबा जाऊ नको म्हणलं तरी मी चाललाय तू, पण हवा सासरवाडीची माणसं आहे ती, ती मोठी माणसं आहे ती, त्यांचा मान राखून वाकून लपून छपून जा. ह्याला सांगितलं तानाजीला. कसं सांगितलं? वाकून लपून छपून जा. ही घरातून वाकून निघाला सासरवाडीला, मधल्या काळ्या वाटनं वाकून चालला होता. समोर एक मकाचा फड लागला दोन किलोमीटरवर. आदल्या दिवशी कंच कुठे खोडून नेली होती. हे असा वाकून चालला होता. शेतकरी तिथं आला, ह्यानं वाकून चालायला बघितलं, अगोदर कंस खोडून नेली, त्याला माहित होतं. ऊस काढला. अरे तूच आहे म्हणला चोर, तोच नेली कंस जी बडवाय चालू केलं म्हणतो. अहो नाही हो, आमच्या आईनं सांगितलं सासरवाडीला जाताना वाकून लपून छपून जायला. जी खरोखर मिंदा असतंय का नाही ती वाकून जातंय. ज्यानं हुंडा घेतलाय का नाही ती वाकून जातंय, ज्यानं हुंडा नाही घेतला ती कालर ताट करत जातंय. ही जात वाकून जाते. मग शेतकरी म्हणला लागा उगू उगू तुला मारलं की म्हणला, असं जाऊ नको म्हणला. मग कसं जाऊ द्या, हा हू हा हू करत जा. म्हणजे त्याच्या ज्वारीवरली पाखरं बी आणते. परस्पर लोकांच्या काठीने साप मारायची माणसं असते जगामध्ये. मग आईचं सोडले ना हा हू करत निघाला. मधल्या का वाटणे काळ्या वाटणे हा हू करत निघाला. आता पुढं पासं परत्यानं जाळं टाकलं होतं, एखादं पाखरू अडकल, आपल्या पोटा पाण्याची सोय होईल. ही हा हू करत निघालेला. असं पाखरू अडकाल हा हू केला, पाखरं गेलं उडून. सकाळ धरणं बिना पाण्यात बसलो म्हणला ती पासू पारदी. त्याच्यापाशी होता हंटर, जे बडवाय चालू केलं ही बायको पंचमी या सणाला गेलेली बायकोला आणाय गेला शाना. जी बडवाय चालू केलं म्हणलं अहो नाही हो मारू नका मला, मी सासरवाडीला चाललोय. आणि असं कशाला चाललाय म्हणला, हा असंच गुण काय हा हो म्हणत चाललाय म्हणलं, तसं म्हणू नको म्हणला. मग काय नाही म्हणला, असं म्हणायचं नसतं म्हणलं, असंच गुंतू ती, असंच गुंतू ती पाखरू माझ्या जाळ्यात असंच गुंतू ती असं म्हणा. आता ही दुसऱ्याच्या वंजळीनं पाणी प्यायची जात, आईचं सोडलं, शेतकऱ्याचं सोडलं, पासुपारद्यानं सांगितलेलं ते म्हणत चालला की असंच गुंतू ती, असंच गुंतू ती. आता शेतकऱ्यांना मका काढली होती, वळवाचा पाऊस पडला होता, काळ्या वाट जरा चिखल झाला होता, चार पाच ठिकी त्या बैलगाडीत होती आणि गाडीचं चाक चिखलात अडकलं होतं. ही निघाला असा म्हणत असंच गुंतू ती, असंच. पाहुणं खांद्यावर शेतकऱ्याची चाबूक होता, चाबूक बाजूला काढला. पाहुणा काय म्हणता अजून एकदा म्हणा बघू म्हणला. हे म्हणलं असंच गुंतू ती. मी आपदा लागलो इथं चाक काढायला आणि असंच गुंतू मग बडवाय चालू केलं. म्हणलं बायकोच नको मला, तिथनं माघारी आला. आणि आता म्हणतोय बायको कलियुगात जन्मली राणी. अरे विपरीत अर्थ ऐकता कानी पुरुष गाभना स्त्रीचे चिंतनी. अहो नवलगे माय नवल बगे माय आणि तीन पोरे व्याला सांगू मी काय. एक ब्रह्मचारी कळी लावा मोठा, साठ पोरव्याला पहा चोहटा. आई एक ब्रह्मचारी गर्भी असता बारा वर्षे लपले सांगू मी काय. एका जनार्दनी गोष्टी अर्थ पाहता सुख होय पोटी.